Hello friends, welcome back to my channel. आत्ता सध्या उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण लहान मुलांबरोबर घरी अगदी छोट्या छोट्या वाक्यांपासून इंग्लिश बोलायला सुरुवात करूया. यानं मुलं सुद्धा इंग्लिश बोलायला शिकतील आणि आपल्याला सुद्धा इंग्लिश बोलायला पार्टनर मिळेल. अगदी छोटी छोटी वाक्य आहेत आणि आपण ती वाक्य कितीतरी वेळा रोज यूज करतो म्हणजे करतोच. काय मग करणार ना सुरुवात मुलांबरोबर इंग्लिश बोलायला? So let's get started. So आजचं पहिलं सेंटेन्स आहे लिसन केअरफुली. समजा आपल्याला मुलांना सांगायचंय, मुलं ऐकत नसतील आणि खेळण्यात मग्न असतील, तर आपण त्यांना काय म्हणूयात की लिसन केअरफुली. लिसन केअरफुली. नंतर मुलं सुद्धा हे सेंटेन्स बोलतील. लिसन केअरफुली म्हणजे काय, तर काळजीपूर्वक ऐका. लिसन केअरफुली, काळजीपूर्वक ऐका. स्पीक लाऊडली, जोरात बोला किंवा जोरात बोल. Speak loudly. Read this again, हे पुन्हा वाच. Read this again. May I come in म्हणजे मी आत येऊ का? May I come in. I am also fine, मी सुद्धा ठीक आहे. I am also fine. I like cats म्हणजे मला मांजरे आवडतात. I like cats. जर तुम्हाला डॉग आवडत असतील तर कॅटच्या ऐवजी डॉग हा शब्द वापरायचा. I like dogs. किंवा तुम्हाला खेळणी आवडत असतील, छोटे छोटे टॉईज आवडत असतील तर तुम्ही तिथं असं म्हणू शकता I like toys. It's too big म्हणजे हे खूप मोठं आहे. It's too big. I see that म्हणजे मी ते पाहतो. I see that. पुढची व्यक्ती काहीतरी सांगतेय आणि तुम्हाला समजलंय ते, तुम्हाला असं सांगायचंय, तर तुम्ही कसं सांगू शकता? I C असं तुम्ही म्हणू शकता तिथं. I C म्हणजे मला समजलं ते, तुला जे काय म्हणायचंय ते मला समजलं. I C. किंवा तुम्ही ते असंही म्हणू शकता दुसऱ्या पद्धतीनं, I got it म्हणजे मला समजलं. I got it किंवा I understand. हे दोन तीन प्रकारचे तुम्ही सेंटेन्स तिथे यूज करू शकता. I am lost, मी हरवलो आहे. I am lost. I am at home, मी घरी आहे. I am at home. I am not at home म्हणजे मी घरी नाही. I am not at home. I promise, मी वचन देतो. I promise. Time's up म्हणजे वेळ संपली. Time's up. खेळत असतील मुलं किंवा आणखी काय असेल, तुम्ही एका ठराविक वेळेमध्ये त्यांना काम करायला सांगितलं असेल आणि त्यांनी झालं नसेल, पण त्यावेळी तुम्हाला म्हणायचं असेल तुझी वेळ संपली म्हणून, तर तुम्ही तिथं म्हणू शकता your time's up म्हणजे तुझी वेळ संपली. आफ्टर you म्हणजे तुझ्यानंतर. After you. Don't wink म्हणजे डोळे मिचकावू नको किंवा डोळा मारू नकोस. Don't wink. Serve the food, जेवण सर्व करा किंवा जेवण वाढा. Serve the food.
Who knows, कोणास ठाऊक. ॲट लीस्ट म्हणजे कमीत कमी. ॲट लीस्ट कमीत कमी. स्पीक लाऊडली, जोरात बोल. Speak loudly. Get up म्हणजे उठ. गेट अप, उठ. कीप डिस्टन्स, अंतर ठेवा. Keep distance. I mean म्हणजे, I mean म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचंय, I mean म्हणजे एखादी गोष्ट समजून सांगितली आहे आणि ते तुम्हाला थोडक्यात सांगायची, एका वाक्यात सांगायची. I mean, I mean मला असं म्हणायचं होतं, असं आपण म्हणतो की नाही, त्यावेळी तुम्ही हे यूज करू शकता. तुम्हाला जर पूर्ण वाक्य इंग्लिश बोलायला नको वाटत असेल तर हे छोटे छोटे सेंटेन्सेस पासून तुम्ही सुरुवात करा. कम here म्हणजे इकडं ये. Come here. Take it म्हणजे हे घे. टेक it, हे घे. चालू ठेवा. कॅरी ऑन, चालू ठेवा. It's all your fault म्हणजे हा सगळा तुझा दोष आहे. It's all your fault किंवा मिस्टेक पण चालतंय, मिस्टेक पण बरोबर आहे. It's all your mistake. This one म्हणजे हे एक. This one. आणि that one म्हणजे ते एक. धिस म्हणजे जवळची वस्तू आणि दॅट म्हणजे लांबची वस्तू. Do it fast म्हणजे हे लवकर कर. Do it fast. Take bath म्हणजे आंघोळ कर. Take bath. Hurry up, लवकर कर. Hurry up. Go and play, जा आणि खेळ. Go and play. Take a bite, एक घास खा. Take a bite. Take a sip, एक घोट P. Take a sip. Never, never म्हणजे कधीही नाही किंवा कधीच नाही. Never. Let's play a game, चला एक खेळ खेळूया. Let's play a game. आनंदी रहा. Be happy. Wake up म्हणजे जागा हो. ट्राय अगेन, पुन्हा प्रयत्न कर. Try again. Repeat after me, माझ्या मागे म्हण. Repeat after me. Clean it, ते स्वच्छ कर. Clean it. Have patience, धीर धरा किंवा धीर धर. Have patience. Go and study, जा आणि अभ्यास कर किंवा जाऊन अभ्यास कर. Go and study. Never give up म्हणजे कधीही हार मानू नको. Never give up. Don't shout, ओरडू नका. Don't shout. Don't cry म्हणजे रडू नका. Don't cry. आणि हसू नका. Don't laugh. Anything special, काही विशेष. एनिथिंग स्पेशल, काही विशेष. गेट रेडी, तयार व्हा. Get ready. Keep quiet, शांत रहा. Keep quiet.
Eat it. Eat it म्हणजे हे खा. Eat it. Walk slowly म्हणजे हळू चाल. Walk slowly. I know मला माहीत आहे. I know. I don't know मला माहीत नाही. I don't know. Listen to me. Listen to me माझं ऐक. Listen to me. Show me मला दाखव. Show me. Friends, हे अगदी छोटी छोटी सेंटेन्स आहेत, तुम्ही सहज हे यूज करू शकता. तुम्ही हे इंग्लिश सेंटेन्सेस बोलल्यानंतर मुलांच्या तर पटकन लक्षात राहतं, मुलं सुद्धा इंग्लिश चांगल्या पद्धतीने बोलतील. What is this? हे काय आहे? What is this? Give me मला दे. Give me. Taste it त्याची चव बघ किंवा हे टेस्ट करून बघ. Taste it. What happened? काय झालं? What happened? Right now ताबडतोब किंवा लगेच. Right now. Be careful काळजी घे. Be careful. Hold it हे पकड. Hold it हे पकड. Take it किंवा हे घे. Take it हे घे. Look at me माझ्याकडे बघ. Look at me. Come downstairs म्हणजे खाली ये किंवा पायऱ्या उतरून खाली येणं, त्याला come downstairs. Go upstairs म्हणजे पायऱ्या चढून वरती जा. पायऱ्या चढून जाणं त्याला गो अपस्टेअर्स असं यूज केलं जातं. Don't move हलू नकोस. Don't move. Stand still स्थिर उभं राहा. Stand still. Go back मागे जा किंवा परत जा. Go back परत जा. Now you try आता तू प्रयत्न कर. Now you try. This is easy हे सोपं आहे. This is easy. Clean your nose तुझं नाक स्वच्छ कर. Clean your nose. Put them in correctly ते व्यवस्थित ठेव. Put them in correctly. Tell me मला सांग. Tell me मला सांग. Don't be shy लाजू नकोस. Don't be shy. Don't forget विसरू नकोस. Don't forget. I forgot. Forgot हे फॉरगेटचं पास्ट आहे. मी विसरलो. I forgot. Move aside बाजूला सरका. Move aside बाजूला सरक किंवा थोडंसं बाजूला हो. Move aside. Behave properly नीट वाग. Behave properly.
Do you know? तुला माहीत आहे का? Do you know? You will fall down. तू खाली पडशील. You will fall down. Don't jump. उडी मारू नको. Don't jump. भांडू नका. Don't fight. Write down म्हणजे लिहा. राईट डाऊन म्हणजे लिहा. Hold my hand. माझा हात धर. Hold my hand. Don't eat ice cream. Ice cream खाऊ नकोस किंवा आईस्क्रीम खाऊ नका. Don't eat ice cream. Don't drink cold water. थंड पाणी पिऊ नका. Don't drink cold water. Are you sick? तू आजारी आहेस का? Are you sick? Don't disturb me. मला डिस्टर्ब करू नकोस. Don't disturb me. Don't lie. खोटं बोलू नको. Don't lie. I am hungry. मला भूक लागली आहे. I am hungry. आणि I am thirsty. मला तहान लागली आहे. I am thirsty. Don't touch it. त्याला हात लावू नकोस. Don't touch it. Tell me everything. मला सगळं सांग. Tell me everything. Don't lie to me. माझ्याशी खोटं बोलू नकोस. Don't lie to me. Give me two minutes. मला दोन मिनिटं वेळ दे. Give me two minutes. Be happy in that म्हणजे त्यातच आनंदी राहा. एखाद्या गोष्टीमध्ये आनंदी राहा. Be happy in that. Chew food properly. अन्न व्यवस्थित चाव. Chew food properly. अन्न व्यवस्थित चाव किंवा व्यवस्थित चावून खा. Don't nag me म्हणजे मला त्रास देऊ नका किंवा Don't bother me. मला त्रास देऊ नका. Don't break it. ते मोडू नको. What do you want? तुला काय हवं आहे किंवा तुम्हाला काय हवं आहे? What do you want? Stop here. इथेच थांब. Stop here. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये या सेंटेन्सेसची तुम्ही प्रॅक्टिस कराल अशी मी आशा करते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.